रिल्सच्या नादात तरुणीचा जीव गेला आणि हाच तो शेवटचा रील. रिव्हर्समध्ये कार डोंगरावरून थेट दरीत जाऊन कोसळली आणि भीषण अपघात झाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरच्या जवळ असलेल्या सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरामधली. या व्हिडिओमध्ये जी तरुणी दिसते आहे तिचं नाव आहे श्वेता दीपक सुरवसे. छत्रपती संभाजीनगरची ही तरुणी एका मित्रासोबत दुपारी छत्रपती संभाजीनगरहून कारमधून सुलीभंजन या ठिकाणी गेले होते आणि तिथं गेल्याच्या नंतर मित्राला श्वेतानं एक व्हिडिओ अर्थात रील बनवायला सांगितलं आणि शिवराज या नावाच्या मित्रानं हातात फोन घेऊन रील बनवायला सुरुवात सुद्धा केली. गाडी चालवतानाचा एक रील बनवायचा आणि मग सोशल मीडियावरती टाकून खऱ्या अर्थानं लाईक मिळवायच्या, हे सगळं श्वेताचं स्वप्न असावं कदाचित. आणि म्हणूनच रिव्हर्स गिअरमध्ये गाडी टाकून हळूहळू श्वेता गाडी चालवायला लागली. तसं त्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी कैद होत होत्या, परंतु हळूहळू गाडी रिव्हर्स गिअरमध्ये पाठीमागं जात असताना ब्रेक दाबायच्या ऐवजी श्वेतानं एक्सेलेटर दाबला, अर्थात रेस दाबला आणि गाडीला तुफान वेग आला. गाडी त्याच वेगानं रिव्हर्समध्ये एका दरीत जाऊन कोसळली आणि जागीच श्वेताचा मृत्यू झाला. खरं तर ही घटना मनाला प्रचंड वेदना देणारी आहे. एखादे रील बनवण्याच्या नादात किंवा व्हिडिओ काढण्याच्या नादात, सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकण्याच्या नादात जीव इतका स्वस्त झालाय का? आणि त्याच एका रील पायी, व्हिडिओ पायी श्वेताचा मात्र जीव गेलाय हे तितकंच खरं आहे. गाडी चालवता येत नसताना सुद्धा श्वेता गाडीत बसली आणि गाडीत बसल्याच्या नंतर हळूहळू तिला कुतूहल वाटायला लागलं. रील जसा जसा शूट होता होता तशी तशी ती गाडी पाठीमागं घेत होती. रिव्हर्स गिअरमध्ये असणारी गाडी हळूहळू पाठीमागं जाते याचं सुद्धा कुतूहल श्वेताला वाटत असावं कदाचित. परंतु पुढे जाऊन ब्रेक दाबण्याऐवजी श्वेतानं एक्सेलेटर वरती पाय दिला आणि जोरात एक्सेलेटर दाबला. वेगानं गाडी एका दरीत जाऊन कोसळली आणि या घटनेमध्ये श्वेताचा जागीच मृत्यू झाल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, एखादा व्हिडिओ बनवत असताना त्याच्यामध्ये एवढंही तल्लीन होऊ नका की आपण जीवाचाही विचार त्याच्यात करणार नाही. खरं तर या सोशल मीडियाच्या युगामध्ये लाईक मिळवण्यासाठी आपण कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि काहीही करू शकतो, परंतु हे सगळं करण्याआधी आपला जीव मोलाचा आहे, महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे.